माझी स्किन एवढी डल कशी झाली आहे, माझ्या स्किनवरती अजिबात ग्लो कसा नाही आहे, माझ्या स्किनवरती अशा खूप अशा सुरकुत्या दिसायला लागल्या, चेहऱ्यावरती पिंपल्स यायला लागलेत, असे बरेचसे प्रश्न जर तुम्हाला पडत असतील तर हा व्हिडिओ नक्की स्किप न करता शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी गायत्री, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ खास स्पेशली तुमच्यासाठी आहे. तर बघा, 30 वयाच्या नंतर किंवा 30, 35, 40 वयाच्या नंतर आपल्या चेहऱ्यावरती अशा सुरकुत्या पडू लागतात किंवा आपला चेहरा, आपली स्किन जी असते ती डल दिसू लागते, एकदम चेहऱ्यावरती अजिबात ग्लो दिसत नाही. तर त्यासाठी महिन्यातून एकदा तरी फेशियल केलं पाहिजे. आणि फेशियल करायचं म्हटलं तर त्याला पार्लरमध्ये जावा, आपला वेळ जातो, पैसा पण खर्च होतो, असे बरेचसे प्रश्न तुम्हाला पडत असतील. आणि पार्लरचा खर्च म्हटल्यानंतर नको रे बाबा. तर आता पार्लरसारखं फेशियल आपण घरच्या घरीसुद्धा करू शकतो. आणि मलासुद्धा, म्हणजे खरं सांगू का, मलासुद्धा फेशियल करून बरेचसे दिवस झालेत. मध्यंतरी ऑपरेशनच्या काळात अजिबात फेशियल नाही, काय नाही. <laughs> मी स्वतः पेशंट होते, त्यामुळे ब्लॉगमध्ये तर तुम्ही पाहिलंच आहे की ओपन हार्ट सर्जरी ऑपरेशन झाले माझं, आणि त्यामुळे खूप दिवस झाले फेशियलच केलेलं नाही आहे. त्यामुळे आज मी फेशियल करणार आहे आणि कसं करते, त्यासाठी काय वापरते हे सुद्धा सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर फेशियल करण्यासाठी इथं अरोमाचं 24K gold facial kit मी वापरते. तर यामध्ये 5 स्टेप असतात. पहिली स्टेप आहे क्लिन्झर, त्यानंतर दुसरी स्टेप स्क्रब आहे, तिसरी स्टेप आहे मसाज क्रीम आणि चौथी स्टेप आहे मसाज जेल आणि त्यानंतर पाचवी स्टेप आहे फेस पॅक. तर यासाठी आपणाला लागणार आहे एका भांड्यामध्ये नॉर्मल पाणी घ्यायचं आहे, जास्त थंड पण नाही आणि जास्त गरम पण नाही, नॉर्मल पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर 2 टॉवल घ्यायचे आणि आपले फेशियल करताना केस असे चेहऱ्यावरती येऊ नये यासाठी व्यवस्थित काळजी घ्यायची. एखादा असा बँड लावू शकता किंवा तुम्ही केस असे पाठीमागे रबरने व्यवस्थित पॅक करू शकता. चला तर मग पटकन व्हिडिओला सुरुवात करते.
फेशियल केल्यामुळे काय होतं हे थोडक्यात सांगते तुम्हाला. आपल्या स्किनला डीपली क्लीन करण्यासाठी फेशियल केलं जातं व त्याचे फायदे काय काय होतात हे सुद्धा पुढे ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेलच. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता पहिली स्टेप बघा, क्लिन्झिंग करायचं आहे. त्यासाठी मी पूर्ण चेहऱ्यावरती क्लिन्झर लावलेला आहे. फेशियल करण्या अगोदर फेस क्लीन करायचा आहे, त्यासाठी हे लावायचं आहे. आपल्या स्किनमध्ये क्लिन्झर व्यवस्थित मेल्ट होईपर्यंत 2 ते 3 मिनिट मसाज करायचा आहे. आणि व्हिडिओमध्ये बघा मी कशा पद्धतीने मसाज करते हे सुद्धा तुम्हाला स्टेप बाय स्टेप पाहायला भेटेल. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कारण आपण जो काही मसाज करतो किंवा क्रीम वापरतो तो कशा पद्धतीचा मसाज करतो, लावण्याची पद्धत कशी आहे हे सगळं या व्हिडिओमार्फत तुम्हाला पाहायला भेटेल.
तर फेसवरती जी आपल्या डर्ट्स पोल्युशनमुळे गंदगी जमा झालेली असते ती क्लीन होते, त्यामुळे क्लिन्झिंग करायचं आहे अगोदर. त्यानंतर चेहऱ्यानंतर बघा आपण आपल्या गळ्यावरती सुद्धा ही क्रीम लावून असा व्यवस्थित मसाज करायचा आहे आणि मसाज करताना असा वरच्या साईडने बघा, वरच्या दिशेने असा करायचा आहे. आणि खरं तर फेशियल करण्यासाठी खूप वेळ लागतो, पण इथे मी थोडंसं फास्ट फॉरवर्ड करते कारण व्हिडिओ खूपच मोठा होईल त्यामुळे. या अगोदरसुद्धा एका व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर केलं होतं की जर फेशियल किट आपल्याकडे नसेल तर घरच्या साहित्यापासून आपण घरगुती फेशियल करू शकतो आणि ते पण खूप छान होतं.
चेहरा व्यवस्थित क्लिन्झिंग करून झालेला आहे. तर आता चेहरा नॉर्मल पाण्याने धुवायचा आहे किंवा ओल्या टॉवलने जरी पुसला तरीही चालेल.
आणि महत्त्वाचं म्हणजे आपण चेहरा जेव्हा पुसतो तेव्हा असं डॅब डॅब करत पुसायचं आहे, जास्त असा रगडून चेहरा पुसायचा नाही आहे. अगदी हळूवार डॅब डॅब करत चेहरा पुसून घ्यायचा आहे. तर यामधली आता दुसरी स्टेप करायची आणि दुसरी स्टेप आहे स्क्रब. तर स्क्रब कशासाठी केलं जातं हे सुद्धा सांगणार आहे तुम्हाला. तर बघा आपल्या खास करून नाकावरती, नाकाच्या साईडने, नंतर ओठाच्या खाली हनवटीला असे ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स खूप जमा झालेले असतात आणि ते काढण्यासाठी याचा उपयोग होतो. तर मी पूर्ण चेहऱ्यावरती लावते, बऱ्याच जणांना पूर्ण चेहऱ्यावरती सुद्धा असतात. तर हे स्क्रब मात्र आपणाला 5 मिनिट चेहऱ्यावरती हे असं स्क्रब करत राहायचं आहे. स्किनवरचे बघा पोर्स ओपन राहून त्यामध्ये खूप घाण साठते व त्यामुळे पिंपल्स येतात आणि डेड स्किन रिमूव्ह करण्यासाठी याची खूप मदत होते. त्यामुळे स्क्रब हे खूप महत्त्वाचं आहे. आणि स्क्रब करताना पण बघा कशा पद्धतीने मी करते. चेहऱ्यावरती असं गोल गोल राऊंड मोशनमध्ये हे करायचं आहे. आणि खरं सांगू का, वयाच्या 25 ते 30 वयाच्या पुढे फेशियल हे महिन्यातून एकदा तरी नक्की करायला पाहिजे. कारण आपली स्किन बघा एकदम अशी सैल व्हायला लागते, चेहऱ्यावरती सुरकुत्या, एकदम अशी म्हणजे डल दिसू लागते स्किन आणि पिंपलसुद्धा यायला लागतात. त्यामुळे हे करणं गरजेचं आहे असं मला तर वाटतं. आणि जेव्हा तुम्ही स्वतः फेशियल कराल ना तेव्हा ह्याचा तुम्हाला खरं अनुभव येईल. खरंच खूप छान वाटतं, चेहरा आपला चमकदार होतो, ग्लो येतो चेहऱ्यावरती आणि स्किनवरची जी डेड स्किन असते तीसुद्धा निघून जाते. तर बघा इथं हनवटीच्या साईडलासुद्धा बघा मी मसाज करते, कारण तिथंसुद्धा ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स खूप असतात. तर चेहरा आता हा मी एकदम क्लीन करून घेतलेला आहे, नॉर्मल पाण्याने चेहरा धुवून घेतला आहे आणि व्यवस्थित टॉवलच्या साहाय्याने क्लीन करून घेते. या दोन स्टेपमध्येच बघा चेहऱ्यावरती तुम्हाला थोडासा तरी फरक जाणवत असेल.
तर यानंतरची पुढची स्टेप आहे, यामध्ये एका भांड्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक रुमाल बुडवून पिळून घ्यायचं आहे. तुम्ही दोन पद्धतीने वाफ घेऊ शकता. तर या अगोदरसुद्धा एका व्हिडिओमध्ये मी शेअर केलं आहे तुमच्याबरोबर की दोन पद्धतीने कशा प्रकारे तुम्ही वाफ घेऊ शकता ते. तर हे पहा, मी आता रुमालाचा गरम पाण्यामध्ये डिप करून थोडासा पिळून घेतला आहे. जास्त गरम पण पाणी नाही घ्यायचं, आपल्या चेहऱ्यावरती वाफ घेता येईल तितपतच गरम पाणी घ्यायचं आणि हा गरम पाण्यामध्ये डिप केलेला रुमाल चेहऱ्यावरती ठेवायचा आणि वाफ घ्यायची.
स्क्रब आणि क्लिन्झर केलेलं असतं, त्यामुळे त्यावरती जी थोडी काही डेड स्किन राहिलेली असते ती निघून जाण्यास मदत होते, त्यामुळे वाफ घ्यायची.
एक 2-3 वेळा तुम्ही असं करू शकता.
स्क्रब केल्यानंतर वाफ घेणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे न चुकता वाफ घ्यायची.
तर छान असे वाफ घेऊन झाले. आता तिसरी स्टेप आहे मसाज क्रीम. क्रीम चेहऱ्यावरती लावून मसाज करायचा आहे. ह्याचा कलर किती छान आहे आतमधून पहा.
तर याला सुद्धा 3 ते 4 मिनिट चेहऱ्यावरती व्यवस्थित अप्लाय करायचं आहे. तर मैत्रिणींनो, मसाज करतानाचा जो व्हिडिओ आहे तो मी अधूनमधून थोडासा फास्ट केलेला आहे, कारण खूप वेळ लागतो मसाज करायला आणि व्हिडिओ मोठा होईल, त्यामुळे थोडा थोडा अधूनमधून मी फास्ट फॉरवर्ड केलेला आहे. तर प्लीज तेवढं समजून घ्या. त्यानंतर पुन्हा चेहरा व्यवस्थित क्लीन करून घेतलेला आहे. आता चौथी स्टेप आहे बघा, मसाज जेल किंवा फेशियल जेलसुद्धा म्हणू शकतो आपण. तर तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही घेऊ शकता. आणि हे स्किनवरती लावून 10 मिनिट चांगला मसाज करायचा आहे. आपल्या स्किनमध्ये ते चांगलं मेल्ट झालं पाहिजे. चेहऱ्यावरती मसाज केल्यामुळे चेहऱ्याच्या आतमध्ये ब्लड सर्क्युलेशन होतं आणि त्यामुळे आपला चेहरा, आपली स्किन एकदम टाईट होते, चेहऱ्यावरती ग्लो येतो. आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फेशियल केल्यानंतर आपण चेहऱ्यावरती लगेचच साबण किंवा केमिकलवाले कोणतेही प्रॉडक्ट किंवा फेसवॉश असं 2 दिवस तरी किमान किमान 2 दिवस तरी चेहऱ्यावरती अजिबात वापरायचं नाही. अगदीच तुम्हाला चेहरा धुवायचा असेल तर नुसता पाण्याने चेहरा तुम्ही स्वच्छ करू शकता.
यानंतर चेहरा व्यवस्थित क्लीन करून घ्यायचा आहे आणि सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची पाचवी स्टेप आहे तर ती म्हणजे आता फेस पॅक. तर चेहऱ्यावरती फेस पॅक लावायचा आहे आणि आतमधून बघा क्रीम कशी आहे. तर चेहऱ्यावरती फेस पॅक लावताना ब्रशच्या साहाय्याने किंवा आपल्या बोटांच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही लावू शकता. आणि हे 15 मिनिट लावायचं आहे चेहऱ्यावरती, म्हणजे 15 मिनिट लावून ठेवायचं आहे. तर मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर प्लीज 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 लाईक करा. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारच्या नवीन नवीन हेअरस्टाईल किंवा मेकअपचे व्हिडिओज किंवा नवीन प्रकारचे व्लॉग माझ्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटतीलच, त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. तर बघा, अशा पद्धतीने मी पूर्ण चेहऱ्यावरती आणि गळ्यालासुद्धा फेस पॅक लावलेला आहे. तर हे कमीत कमी एक 10 मिनिट तरी किंवा 15 मिनिट तुम्ही असंच ठेवू शकता. खरंच बरं का, स्किन ना एवढी सॉफ्ट वाटायला लागले आपणाला. बघा, फेशियल केल्यानंतर 24 तासाच्या आत ह्याचा फरक जाणवायला सुरुवात होते आणि तुम्हालासुद्धा हा अनुभव नक्की येईल. आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या स्किनला कोणती क्रीम सूट होते तीच क्रीम तुम्ही वापरा किंवा कोणतं फेशियल किट सूट होतं ते फेशियल किट तुम्ही वापरू शकता. म्हणजे प्रत्येकाच्या स्किनवरती ते डिपेंड असतं. माझ्या ब्लॉग चॅनलमार्फत किंवा मी जे काही व्हिडिओज बनवते त्यामार्फत मला म्हणजे माझा छोटासा प्रयत्न असतो की तुम्हाला त्यामधून थोडंसं काही ना काहीतरी चांगलं आणि तुमच्या उपयोगी येईल असं तुम्हाला शिकता यावं, हाच माझा छोटासा प्रयत्न असतो. आणि त्याचा तुम्हालासुद्धा थोडासा तरी फायदा झालाच पाहिजे. कारण बघा, आपण जे काही शिकल म्हणजे आपण जे काही शिकतो त्याचा कधी ना कधीतरी जीवनात आपणाला उपयोगी होतोच. आणि बघा, व्लॉगमध्ये तर तुम्ही पाहिलंच होतं की मी जेव्हा पुण्याला होते तेव्हा मी मेकअपचा पार्लरचा कोर्स केला आणि तो आत्ता कुठेतरी माझ्या थोडासा तरी उपयोगी येतो आहे. तर 15 मिनिट झालेले आहेत आणि चेहरा बघा क्लीन करून घेते आता. खूप दिवसानंतर फेशियल केलं आणि खरंच खूप छान पद्धतीनं झालं आहे सुद्धा. फेशियल केल्यानंतर बघा चेहऱ्यावरती किती छान असा ग्लो येतोय, एक चमकदार त्वचा होते, एकदम फ्रेश पण वाटतो चेहरा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारचे माझे नवीन नवीन आणि छान छान व्हिडिओ जर पाहिजे असतील तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला तर मग लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये, छानशा ब्लॉगमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.